नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, कायदे, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या अमोघ वक्तृत्वाने व कुशल नेतृत्वाने दीनदलित, श्रमिक, विस्थापित आणि शोषितांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे क्रांतिकारी व मानवतावादी असून ते तरुण पिढीला प्रेरणादायी आहे. असेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 10 प्रेरणादायी अनमोल विचार आपण बघणार आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्त्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात ते जीवनात यशस्वी होतात. मोबाईलच्या दुनियेत वावरणारा आजच्या तरुण वर्गाला ऐतिहासिक वाचन करून आत्मसात करण्याची खूप गरज आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, बुद्धीचा विकास करणे हेच मानवाचे नेहमी ध्येय असले पाहिजे. जीवनात प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. म्हणून बाबासाहेब म्हणतात, आकाशातील ग्रहतारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझं मनगट आणि मेंदूचा काय उपयोग? आपल्या मूलभूत जीवनातील मूलभूत हक्कासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुम्ही वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाट्याला कोणी जाणार नाही. लक्षात ठेवा, तलवारीच्या धारेपेक्षा लेखणीची धार कायम टिकणारी आहे आणि सर्वात खतरनाक शस्त्रही आहे. म्हणून तलवार हातात न घेता लेखणी हातात घेऊन अन्यायावर मात करा. म्हणून बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. भारतात अनेक जाती अस्तित्वात आहेत. या जाती देश विघातक आहेत, कारण त्या सामाजिक जीवनात तुटकपणा निर्माण करतात. म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माणूस धर्माकरता नसून धर्म माणसासाठी आहे. जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असायला हवे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी अशा धर्माला मानतो जो स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकवितो. विद्यार्थ्यांनी चाळीचाळीत जाऊन जनतेचे अज्ञान व खुळ्या समजुती दूर केल्या पाहिजे, तरच आपल्या शिक्षणाचा जनतेला काहीतरी लाभ होईल. आपण आपल्या ज्ञानाचा केवळ परीक्षा पास होण्यासाठीच उपयोग करून चालणार नाही, तर आपल्या ज्ञानाचा उपयोग आपण आपल्या बांधवाची सुधारणा, प्रगती करण्याकरता केला पाहिजे. म्हणून बहिष्कृत हितकारिणी सभेच्या ब्रीदवाक्यातून बाबासाहेब जनतेला संदेश देताना म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. घर प्रपंचातील अडचणी ज्याप्रमाणे स्त्री आणि पुरुष असे दोन्ही मिळून सोडवतात, त्याचप्रमाणे समाजातील अडचणी दोघांनीही मिळून सोडवल्या पाहिजे. जर पुरुषांनी एका माती घेतले तर पुष्कळ अवधी लागू शकतो, पण हेच काम जर स्त्रियांनी जर मनावर घेतले तर तेव्हाच पूर्ण करून यश प्राप्ती करू शकतात. म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजातील स्त्रियांच्या प्रगतीवर अवलंबून असते. आपण शिकलो सवरलो म्हणजे सर्व काही झाले असे नाही, तर शिक्षणाचे महत्त्व आहे यात शंका नाही. मात्र शिक्षणाबरोबर माणसाचे शीलही सुधारले पाहिजे, कारण शिलाशिवाय शिक्षणाची किंमत केवळ शून्य आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, विद्यार्थ्यांनी प्रज्ञा, शील, करुणा, विद्या आणि मैत्री या पंचतत्वावर आपले चरित्र बनवले पाहिजे. बाबासाहेबांचे हे बहुमोल, अनमोल, प्रेरणादायी मौलिक विचार प्रत्येकाने वाचन करून आत्मसात करायला पाहिजे. वाचाल तर वाचाल हा त्यांचा विचार शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक तरुणाला योग्य दिशा देण्याचे काम करत आहे. म्हणून सर्व तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करायला पाहिजे. काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्त्वाकांक्षा सदैव असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. मित्र हो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान.